सतत तुम आपल्या महाराष्ट्रात झालं तर एस टी कॉपरेटिव्ह बँक एम एस सी बी सोसायट्या सुधगिरण्या वगैरे आणि साखर या मजुरांचा या कामगारांचा हा प्रश्न आहे यांनी आयुष्यभर पेन्शन भा भेटावी म्हणून दरमहा पैसे भर भरलेले आहेत आणि एवढे पैसे भरलेले आहेत की त्याचं आजचं मूल्यांकन प्रत्येकाचे सरकारकडं वीस लाख रुपये जमा आहेत त्या वीस लाख रुपये परत मिळत नाहीत त्याचं व्याजही मिळत नाही अकराशे एकाहत्तर रुपये ॲव्हरेज पेन्शन देतं सरकार आणि दुसरीकडे फुकट वाटणं चालू आहे ज्यांचे पैसे त्यांना त्यांना म्ह म्हातारपणात नुसतं एकटं सोडलं आहे आणि म्हणून याचा निषेध म्हणून आम्ही संपूर्ण भारतात ही संघटना तयार केली आहे आणि आता ही लढाई आता अंतिम छोरवर आहे आम्ही सरळ सांगितलेलं आहे महाराष्ट्र इलेक्शनच्या हरियाणा इलेक्शनच्या अगोदर जर आमचं काम झालं तर ठीक नाही त्याचे परिणाम जे सध्याचं रुलिंग गव्हर्नमेंट आहे त्या त्या स्टेटमध्ये त्याला भोगावे लागतील याचा याला कामचा काही इलाज नाही राज्याचा नाहीच आहे हा पूर्ण केंद्रात सगळा पैसा जातो ई पी एफ ओमध्ये त्यामुळे आमचं भांडण केंद्राशी आहे राज, राज्य सरकारला धडा शिकवणं याच्यासाठी आहे की ते केंद्राचं सरकार आहे त्यांच्या पार्टीचं म्हणून जर आमचं काम झालं नाही तर आम्हाला ते करावं लागेल ना इलाजानी तसंच आम्ही काही राजकारणात इंटरेस्टेड लोक नाही काम केलं तर आम्ही यांचं सरकार परत आणू आणि काम नाही केलं तर यांचं सरकार पाडण्याची ताकद आम्ही ठेवतो आम्ही दोन्ही प्रकारची ताकद ठेवतोय माझं हे म्हणणं आहे की जर तुम्ही ज्या लोकांनी पैसे भरले त्यांचे पैसे तुमच्याकडे ते दाबून ठेवलेत <laughs> ते पैसे द्यायला तुम्हाला रिकामं वेळ नाही तुम्हाला त्यांची तुम्ही पूर्तता करत नाही आणि फुकट वाटण्यात तुम्हाला काय मजा येते म्हणजे हा जो आहे हा ओपन भ्रष्टाचारच म्हणायला लागेल दुसरं काय म्हणावं लागेल तुम्ही कोणाला मदत करता ठीक आहे तर मग ज्याचे पैसे त्याला देणार नाही आणि दुसऱ्याला तुम्ही देणार त्यामुळं आमचं आमच्या जखमीवर मीठ चोळलं जाते आहे पाचशे रुपये पेन्शन असणाऱ्या माणसाला काय वाटेल तुम्ही दुसऱ्याला दीड हजार फुकट देताय त्याच्या जखमीवर मीठ नाही का चोळणं नाही म्हणून आमचा निषेध आम्ही त्याला गोष्टी त्यांच्यासाठी इशारा म्हटल्यापेक्षा आम्ही त्यांना हीच विनंती करतो आहे की आमचं काम करा आम्ही महाराष्ट्रात तुमचं काम करतो हरियाणामध्ये तुमचं काम करतो झारखंडमध्ये तुमचं काम करतो युपीच्या दहा बाय इलेक्शनमध्ये तुमचं काम करतो ही संघटना सत्तावीस राज्यात आहे खूप मोठ्या प्रमाणात आहे आता तुम्ही मिटिंग ही पाहिले असेल औरंगाबादची मिटिंग तीन चार हजार लोक पुण्याला आहे तीच परिस्थिती लोक चिडलेले आहेत आणि जर आमचं काम झालं नाही तर त्या त्याचा परिणाम सरकारला इलेक्शनमध्ये भोगावा लागलं आम्ही तोडफोड करणारे लोकं नाही पण आम्ही मतं देणारे लोक आहे आणि एक एक म्हातारे लोक आहेत एक एक दहा दहा लोकांना घेऊन पडेल पडणार आहे ओके okay. मी कमांडर अशोक राऊत राष्ट्रीय अध्यक्ष आहे राष्ट्रीय संघर्ष समितीचा